सर्व शेतकरी बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आपल्याकरिता एक नवीन अपडेट आलेली आहे. ज्या बऱ्याचशा शेतकऱ्यांची ई पीक पाहणी राहिलेली होती, तांत्रिक अडचणीमुळे म्हणा किंवा ज्यांचे शेतं खराळले गेले किंवा ज्यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं होतं किंवा ज्यांच्या शेतामध्ये ज्या शेतकऱ्यांना जाता येता येत नव्हतं, अशा काही बऱ्याचशा अडचणी येत होत्या. त्या सर्व शेतकऱ्यांकरिता ई पीक पाहणी खरीप हंगाम 2025 करिता 20 तारखेपर्यंत म्हणजे 20 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ मिळालेली आहे मित्रांनो. ई पीक पाहणी सुरुवात 1 ऑगस्टला झाली होती आणि 15 सप्टेंबरपर्यंतची तिची शेवटची मुदत होती मित्रांनो. परंतु त्यामध्ये आता 5 ते 6 दिवसांची मुदतवाढ करून 20 सप्टेंबरपर्यंतची मुदतवाढ दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यानंतर 21 सप्टेंबरपासून ते 4 नोव्हेंबरपर्यंत शासन स्तरावर ही प्रक्रिया पूर्ण केल्या जाईल मित्रांनो. तरी ज्या शेतकरी बांधवांची ही पीक पाहणी राहिलेली आहे मित्रांनो, त्या सर्व शेतकरी बांधवांनी येत्या 5-6 दिवसामध्ये म्हणजे उद्या सकाळपासूनच सातत्याने आठवणीने आवर्जून आपली ई पीक पाहणी करून घ्यावी मित्रांनो. कारण जर ई पीक पाहणी झाली नाही तर आपल्या सातबाऱ्यावर पीक पेरा नोंदवला जाणार नाही आणि पीक पेरा नोंदवला जाणार नाही तर मित्रांनो उद्या नैसर्गिक आपत्ती आहे, पीक विमा आहे, आर्थिक शासनाकडून जी मिळणारी आपली आपत्तीची मदत आहे ती सुद्धा मिळण्यास शेतकरी मुकून जातील मित्रांनो. याकरिता जी अपडेट आली होती ई पीक पाहणी संदर्भात मी तुमच्या समोर मांडलेली मित्रांनो. तर आता आठवणीने आणि तातडीने आपण आपल्या ई पीक पाहणीचे काम पूर्ण करून घ्यावे मित्रांनो. तर मित्रांनो, ई पीक पाहणी संदर्भात ही अपडेट, ही माहिती आपल्याला कशी लागली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला दाबा आणि हा माझा व्हिडिओ आपणास जर चांगला वाटला असेल तर आपल्या बाकीच्या सर्व शेतकरी मित्रांना, शेतकरी बांधवांना सुद्धा या गोष्टीची माहिती मिळावी, अपडेट व्हावी आणि त्या गोष्टीचा फायदा व्हावा याकरिता हा व्हिडिओ सर्वांपर्यंत, शेतकरी मित्रांपर्यंत सर्व शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.